खाली नाचून घेतोय भावड्या.
D P Dada dot कॉममध्ये एक रील बनवा आणि मिळवा एकावन्न हजार रुपयाचं प्रथम पारितोषिक. एकावन्न हजार रुपये तुम्हाला आता मिळवायची संधी आहे. तुम्हाला रील करायची आहे, रील डी पी दादा डॉट कॉमला कोलॅब करायची आहे. कॉन्टेंट फॅमिली असला पाहिजे, त्याला काहीतरी कथा, असं पटकथा, असं कल्पकता त्याच्यातनं काहीतरी दिसली पाहिजे. कोणताही मॅसेज इम्पॉर्टंट नाही, पण डी पी दादा डॉट कॉमबद्दल तुम्ही बोलायला लागलाय किंवा त्या व्हिडिओमध्ये त्याच्यासाठी तो व्हिडिओ बनवला हे समजलं पाहिजे. तुम्हाला आमची क्वालिटी दाखवायची आहे. क्वालिटीबद्दल तुम्ही विचार करू नका, क्वालिटीबद्दल तुम्ही मनामध्ये कोणतीही शंका ठेवू नका. सर्वस्वी जबाबदार आम्ही आहोत. म्हणजे एखादा गॉगल घेतला, तो त्याला मागवला आणि त्याला खराब लागला आहे, चुकीचे प्रोडक्ट गेला आहे किंवा थर्ड क्लास क्वालिटी आहे असं त्याला वाटत असेल तर ते आम्ही रिप्लेस घेतो. त्याच्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा, काळजी करू नका. आपल्याला फक्त D P Dada dot com promote करायचं आहे. छोट्यातल्या छोट्या क्रिएटरनं, म्हणजे एक पाच हजार दहा हजार असे ज्यांचे फॉलोअर्स आहेत, पाच हजार दहा हजार, यांना आम्ही एक चांगली अपॉर्च्युनिटी देतो आहे. आता साधारणतः लाख दोन लाखापर्यंत असलं तरी चालेल फॉलोअर्स, काय अडचण नाही, आम्हाला आनंदच आहे, कारण आम्हाला मॅक्सिमम लोकांपर्यंत पोहोचायचं आहे. आता मी एकट्याच्या माध्यमातून भरपूर लोकांपर्यंत पोहोचलो आहे, पण मला अजून लोकांपर्यंत पोहोचायचं आहे. का पोहोचायचं आहे? कारण मी एक खरंच जेन्युइन, म्हणजे तुम्ही एक रिप्लाय वगैरे तुम्हाला दाखवतो आता, इथं स्क्रीनशॉट आहे एक, हा रिप्लाय वगैरे तुम्ही सगळे बघा, याची क्वालिटी वगैरे बघा, याचं फिटिंग वगैरे बघा, क्लास आहे. आणि यू व्ही प्रोटेक्शनवाले गॉगल्स आहेत सगळे आपल्याकडं. साधारणतः हा गॉगल आहे, हा चारशे नव्याण्णव आपण सेलिंग प्राईज आहे आपली, नऊशे नव्याण्णव एम आर पी आहे, पण आम्ही चारशे नव्याण्णवला आता सध्या विकत आहोत. भविष्यात हा पाचशे आणि सहाशे नव्याण्णव होणार आहे, कारण तो जसा जसा नवीन माल येत चालला आहे ना तसा तसा आपण नफा घ्यायला सुरुवात करायला लागलो आहे. सो तुम्हाला रील बनवायचं आहे, रीलमध्ये तुम्हाला अटी नियम आता बऱ्यापैकी सांगितले. आणि मी घेऊन काय करू, आता एकट्यालाच बक्षीस मिळणार आहे असलं टेन्शन सगळ्यात महत्त्वाचं काय घ्यायचं नाही. तुम्ही रील बनवला, आम्हाला कोलॅबरेशन पाठवला, कोलॅब आम्ही डी पी दादा डॉट कॉमवरती ॲक्सेप्ट केलो, तुमचा विषय संपला, तुम्हाला घरात गॉगल येणार पहिल्या शंभर रील बनवणाऱ्या माणसांना. म्हणजे ज्या शंभर लोकांच्या रील्स आम्ही ॲक्सेप्ट करणार त्या शंभर लोकांच्या घरात ह्यो गॉगल येणार. आपला डी पी दादा डॉट कॉममधला नऊशे नव्याण्णव एम आर पीमधला कोणताही एक गॉगल जो आम्ही डायरेक्ट बॉक्स पॅक करून पाठवणार आहोत, म्हणजे त्याच्यात तुम्ही काहीच विचार करू नका की मला हा किंवा तो, काही टेन्शनच घ्यायचं नाही. डायरेक्ट आम्ही पॅक करणार आणि तुमच्या घराला पाठवून देणार, बिंदास राहायचं. साधारणतः आठ तारखेला आपली उद्यापासून बक्षीस स्पर्धा चालू होत्या. पंचवीस दिवाळीच्या पंचवीस तारखेपर्यंत आपण ती मर्यादित ठेवलं आहे, म्हणजे तेवढ्या तारखेच्या आतच तुम्हाला ती रील बनवायची आहे. रील बनवून डी पी दादा डॉट कॉम आणि Dhananjay Powar D पीला कोलॅब करायचं आहे. डी पी दादा डॉट कॉमनं जोपर्यंत तुमची रील कोलॅब ॲक्सेप्ट केलेली आहे तोपर्यंत तुम्ही स्पर्धेमध्ये पात्र आहात. सेल्फी व्हिडिओ आम्ही ग्राह्य धरणार नाही. आता तुम्ही म्हणाल की पहिला नंबर कसं काढणार? एकावन्न हजार रुपयांचं बक्षीस आहे, ज्याला सर्वाधिक लाईक झालेले आहेत तो विनर असेल.
विनर कसा असेल? सर्वाधिक लाईकवाला. सर्वाधिक लाईक कसे ठरणार? ज्या पाच लोका म्हणजे कोलॅबरेशन ॲक्सेप्ट केलेल्यातली पाच लोक आम्ही निवडणार, त्या पाच लोकांचे इन्साईट आम्ही मागवणार. इन्साईट मागवल्यानंतर एक तारखेला इन्साईट मागवणार, एक तारखेला बक्षिसाचं नाव जाहीर करणार आपण. इन्साईट मागवून घेणार आणि त्याच्यामध्ये बघणार की कोणी फेक लाईक मारलेला आहे का किंवा कोणाचं संशयास्पद वाटतं का, तर ते डायरेक्ट आम्ही नाव डिस्क्वालिफाय करणार. कोणालाही तुम्ही कोलॅबरेशन ॲक्सेप्ट करायला लावू शकता, तुम्ही कोणालाही कोलॅबरेशन ॲक्सेप्ट करायला लावू शकता. मी सुद्धा कोलॅबरेशन ॲक्सेप्ट करणार आहे, पण मला माझ्या आय डीवर टाकत असताना त्याला व्यवस्थित कथा, व्यवस्थित एच डीपणा किंवा सुंदर असं काहीतरी एक त्याच्यातनं कल्पकता तुम्ही दाखवताय, मला आवडेल मलाही कोलॅबरेशन स्वीकारायला. तुम्ही कोणालाही तुमच्या म मित्रमंडळांमध्ये कितीही जणांना कोलॅबरेशन देऊ शकता, पण डी पी दादा डॉट कॉमला देणं इम्पॉर्टंट आहे. आणि ज्यांचं योग्य लाईक असतील, चांगले लाईक असतील आणि ओरिजिनल असेल त्याला एकावन्न हजार रुपयाचं रोख पारितोषिक साधारणतः तीन किंवा पाच तारीख, म्हणजे एक तारखेला नाव जाहीर करणार आणि त्याच्यानंतर लगेच तीन किंवा पाच तारखेपर्यंत आम्ही त्यांची I D check करणार आणि बक्षीस देऊन टाकणार. बक्षीस हे त्याच्या खात्यावरती पाठवले जातील, त्याच्या हातात रोख रक्कम दिले जाणार नाहीत. का दिले जाणार नाहीत? उद्या मला मिळालं नाही म्हटलं तर माझं हे अवघड होईल. ज्या नावानं तुम्ही तुमच्या I D आणि तुमच्या आय डीवरून आम्हाला टाकाल माहिती, या अमुक अमुक नावाच्या अमुक अमुक बँकेत अमुक अमुक बँक नंबरवरती तुम्ही आम्हाला गॉगल पैशाची रक्कम पाठवा, त्या नंबरवर तुम्हाला पैसे पाठवले जातील आणि त्याचा स्क्रीनशॉट एक स्टोरीला ठेवला जाईल. धन्यवाद. समाधानानं रील करा, खतरनाक रील करा, चांगली रील करा. रील डी पी दादा डॉट कॉम तर म्हणजे ॲक्सेप्ट करणारच आहे, शंभर लोकांना शंभर गॉगल आपण देणारच आहे. पण मी सुद्धा गॉगलची कॉन्टेंट असेल तो कोलॅबरेशन ॲक्सेप्ट करणार आहे आणि मी त्या स्पर्धेमध्ये सहभागी नसणार आहे. त्यामुळे बक्षीस तुम्हीच जिंकायचं आहे, तुम्ही जेन्युइन लोकच जिंकायचे आहे. एकावन्न हजार रुपये, किती? एकावन्न हजार रुपये. कुणीही बक्षिसामध्ये, कुणीही रील्समध्ये कितीही मोठा क्रिएटर असला केला तरी चालतो, पण शक्यतो मोठ्या क्रिए क्रिएटरांनी याच्यात भाग घेऊच नका. कारण हा लाख दोन लाख पन्नास हजारवाले आहेत ना, त्यांना त्यांच्यात ते चालू दे, म्हणजे जेणेकरून त्यांना अपेक्षा राहतील, ते करतील. तुम्ही केला आम्ही अडवणार नाही, पण त्या लोकांसाठी आहे, ती लोक त्याचा फायदा घेऊ देत, मलाही त्याच्यातून रेव्हेन्यू चांगला कमवता येईल, एवढाच हेतू. जय हिंद, जय महाराष्ट्र.